आपुलकीची रुग्णसेवा हे ब्रीदवाक्य घेऊन सातत्यानं वैद्यकीय क्षेत्रात वेगवेगळी आव्हानं समर्थपणे पेलण्याचं शिवधनुष्य कागलचे सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांनी लीलया पार केलं. कागल आणि परिसरात सर्व उच्च दर्जाच्या वैद्यकीय सेवा एकाच छताखाली उपलब्ध करून देणाऱ्या या हॉस्पिटलमध्ये आजपर्यंत विविध आजारांवर उपचार घेणाऱ्या लोकांमधून समाधान व्यक्त होत असतानाच असंच एक आव्हान लहान मुलाच्या माध्यमातून सिटी प्राईडच्या डॉक्टरांसमोर उभं टाकलं. ताहिर नायकवडी, राहणार कागल, या अकरा वर्षाच्या लहान मुलानं दहा रुपयाचं नाणं चुकून गिळलं. मुलाच्या हवालदिल कुटुंबियांनी तात्काळ सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी त्वरित तपासणी करून रुपये दहाचं नाणं काढायचं ठरवलं. अथक प्रयत्नातून दुर्बिणीच्या साहाय्यानं पोटातील नाणं बाहेर काढण्यात त्यांना यश आलं. मुलावरील संकट टळल्यानं कुटुंबियांनी हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टर आणि स्टाफचं मनापासून आभार मानले. अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज ऑपरेशन थिएटरला तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांची जोड लाभल्यानं अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियांसाठी सिटी प्राईड सक्षम आहे, असे डॉक्टर तुषार भोसले यांनी सांगितलं. अटीतटीच्या उपचारांना कोल्हापूरशिवाय पर्याय नसणाऱ्या कागल आणि पंचक्रोशीतील लोकांना आता सिटी प्राईड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा भक्कम आधार मिळाला असून झालेल्या शस्त्रक्रियेसाठी लोकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.